बाळाला घेऊन बसले बघ.
हा कर.
खरंय. अरे बापरे, खरे माकडं आहे.
हो इथे, अरे इथे बरोबर बाळाला
हा बोल.
ए
घेऊन बसले.
मोबाईल मोबाईल हातात घेतील, मोबाईल खाली ठेव.
प्रतीक बरोबर. आता थांब ना रे.
अरे मोबाईल घेतील बरं का अजून.
किती छोटे छोटे मस्त आहे पिल्ल आहे बघ त्याचं माकडाचं छोटं.
या इकडे या, चला खाली.
ए प्रतीक, किती गोड घेतलं बघ तिने.
हा चला
वाव, खारुत आहे बा. अरे पळाली.
या चला. दुसरं एक माकड आहे मागे.
अरे वा.
तिकडे पण माकडं भरपूर बसले. चला चला चला, इथे पिल्ल आहेत सगळ्यांना.
कुठे हो रे?
नको नको, भूक नको.
हा हा, एकदम रिअल मूर्ती सारखं केलेलं आहे. पण पूर्वीच्या काळातलं पाणी कसं भरायचं.
हम्म. मूर्तीसारखं नाही, रिअल माणसं.
अरे मूर्ती आहेत पण रिअल माणसासारख्या आहेत.
हम्म.
बघ ना, ह्याच्यातून विहिरीतून पाणी ओढायचं कसं आणि ते माठा ह्याच्यातून आणायचंय, बादली, कळशा, माठ.
खूप विचार करून केलेलं आहे पण.
हम्म तिथे गाई गाई म्हशी आहेत, खा शेजारी मुलं खेळतायत.
ती एकावर एक
हे बघ इथे शेती करताय.
ते जाताना बघू नंतर, आता इथलं काढ पाहिजे.
इकडे खाली आहे. तिकडे तेवढं बघ, आपल्याला खाली जायचं.
हो केलं मी विहिरीचं. आण रे मला फ्रुटी.
इथे ठेवलंय ना.
अरे माझ्यासाठी इथे. पूर्वीच्या काळी दगड उचलायला बिचारा लाकडांचा यूज करायचे, पण ह्या ज्या मूर्त्या ज्या कोरल्या आहेत त्या किती सुंदर कोरल्या आहेत बघा. प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावरचे हावभाव किती जोर लागतो त्यांना उचलायला, सुंदर. आणि हे माकड बघा विचार, आम्ही घाबरतोय त्याला. शेती कशी करायची बैलांच्या साह्याने वगैरे ते दाखवलंय. नांगरणी, वखरणी वगैरे.
नांगरणी ते वरच वर मोन
चला
मोन.
नांगरणी ओळख नाही.
हा दाखव. इथूनच रिटर्न जायचंय का?
कुठे आहे अजून?
ಹಲೋ ಶಿವಕುಮಾರ್ ಹೇಳೋಣ.
ए छोटी,
मुलं बघा कसे खेळताय म्हणे विटी दांडू.
हे गुरं चरायला नेली की मुलं दांडू खेळायचे, त्या काळचे खेळ. गुरं चरायला बघ ना, गुरं चरायला असे सोडायचे, ते गुरं चरायला लक्ष नसलं
त्याचा काढला.
मुद्दामून तिकडे लक्ष द्या असं म्हणताय.
अरे त्याचा काढला फोटो.
काढला काढला.
मुलगा आज आमच्याकडे विदाऊट पेमेंट गाईड आहे, विदाऊट पैसे.
सॉरी.
माझ्या आईला किती नॉलेज आहे बघितलं का?
शेतकरी कसं करतो बघ ना, शेतकरी शेतकरी म्हणतो.
हो ना. आ? हा
मळणी धान्याला वारा देणारा शेतकरी. स्त्री होती ना ती शेळी राखणारी स्त्री असली,
हा काय?
शेळी राखणारी स्त्री बघ ना.
हा आणि तो बघतो, मला एक्झॅक्टली आठवलं, तो जो म्हशीवर बसलाय तो तू तो तो आ?
तिच्या डोळा ठेवायला.
मग तुझ्या डोळा ठेवायला
ते गाणं कोणतं आहे? चल ग राणी या गाणी ते येतात.
राणी गावी आणि खेळूया पाखरा संग.
म्हशीवर बस.
हा, म्हशी संघ.
हम्म.
कुत्र्याला पण घेऊन ये बरोबर.
हे बघ ते कुत्रं कसं बघतोय तुझ्याकडे.
माय मी तुला ते
बावळट बावळट आली माझी फ्रेंड.
प्रतीक, हे बघ, हे बघा तू आहे. बिचारा पावसाची वाट पाहतोय, पाऊस कधी येईल. तो कुत्रा बिचारा लाळ टपकतोय की आम्हाला खायला कधी देईल. तो म्हणे पहिले मला पाऊस तर पडू दे मला.
अमोल यार, किती किती म्हणजे किती बोर करायचं आज ठरवलं.
का मला बोर होतंय का तू बोर करतोय?
तू बोर करती मला आज.
ए रचिता, राड गाडगायचं नाही का आपण शिकवतो ते राड गाडगायच्या साहाय्याने पूर्वी पाणी द्यायची शेताला.
हे रचिता बघ काय आहे ते कुळवंद कुरवंट काय लिहिलं कुळवंट.
अच्छा, हा हा
शेवटच्या आठ चौथीच्या राड गाडगे असं गोल गोल फिरते पाणी पाटाने पिकाला दिलं जायचं.
हा हा हा.
राड गाडग्याची पद्धत होती.
म्हणजे वेगवेगळ्या लोकांचे जसं घर असतं ना
प्रतीक. हा
लमाणी बायका
की लोहाराचं घर वगैरे ते सगळं पुढे
हा
ते लाईनीने आता लमाण्याचं घर आहे.
हा हा.
शेकोटी करतायत लोक.
हो ना.
शेकोटीचं पण बघ मस्त पे हे केलेलं आहे, त्याचं पण बिल्ड केलेलं आहे सगळं बॉन फायर.
आग. हम्म.
कोंबडा बघ काय,
हो.
बकऱ्या, कुत्र.
<laughs> ओरिजिनल सीन घेतलेले अगदी.
हम्म आणि
हनुमान मंदिर आहे खरंच आहे. आणि सगळेजण ऐकताय प्रवचन. लहान बाबा किती मस्त टाळ्या वाजवतोय.
हम्म एकदम डिटेलिंग खूप त्यांनी छान केलंय.
लहान बाळ.
हा, बायकांच्या गळ्यातलं गळ्यातलं मंगळसूत्र वगैरे पण असं छान दाखवलंय.
हम्म मस्त आहे.
वासुदेवाला.
हो, दारात रांगोळी बघ, त्याला वासुदेवाला धान्य दिलं जायचं. दारात रांगोळी.
हे.
वासुदेवच लिहिलंय त्या पाटीवर.
हा.
आणि पिंपळाच्या पारावर लोक कशी गप्पा मारत बसायची, मुलं सूरपारंब्या खेळ खेळायचे लोक तिथे
हा, सोमवारचा कट्टा, सोमवार कट्टा लिहिलाय.
<laughs>
बसायचे. पूर्वी
हो खाली लिहिलंय सोमवार.
हो ना, वाचलं. प्रत्येक मोबाईल वर किती भारी आहे बघा. अंधार आहे इथून. हम्म? जसं मी त्याला झूम केलं आपोआप उजेड.
हम्म भारी. मोबाईल लईच भारी आहे ते.
हं. आणि क्लिअरिटी.
म्हणजे रिअल दिसतं, म्हणजे आपल्याला लांबनं जे लाईट दिसते ना त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये पण सेम हे दिसतं.
हा, आणि क्लिअरिटी पा.
अरे मला प्रत्येक जण आपापलं बाळ घेऊन बसले.
हो ना, खरंच. तीन माकडं आहे, तीन पिल्ल आहे. वा रे वा. मग अशी दाखवणार आहे मी खूप सुंदर सीन.
त्यांच्याकडे कपडे नाही असं दाखवलंय की आता जेव्हा अं, तो ना गारुडीवाला वाजवतोय तेव्हा मग को- हा पैसे मागतोय असं दाखवलं.
हा हा. आणि तेव्हा त्याच्यावर.
मग मग तिकडे त्याची बायको आणि ते अजून एक मुलगा
हा.
त्या पाठीमागं कोंडवाडा पाठीमागे.
वाजवतायत.
हो हो हो.
इकडून तिकडून फिरून जाऊया.
ते
मस्त सिसो खेळत आहे. सिसो नाही ऍक्च्युली, बैलगाडीच्या याच्यावर बसले.
पण ते शिसत लिहिलं त्यांनी.
सुताराचं काम आहे, सुतार सुतार. हम्म. आता लोहाराचं आहे, लोखंडी वस्तू. हे बघ रे कसं ब्राईटनेस वाढतो रे.
हम्म. हम्म. तो गोट्या काय
हा, गोट्या गोट्या.
अख्ख्या टाक्या
<laughs>
हम्म. कोणत्या?
अख्ख्या टाक्या.
नाही काय
अक्क्या टक्क्या.
हे काय खोट्यांचा खेळ दिले तिकडे मारून बसले.
गोट्या. हम्म, आईने एकदा गोट्या फेकून दिल्या होत्या माझ्या.
छत्री दिसते लहान माकडं बघ.
आम्ही रचिताच्या अंगावर उडी मारायला आलो.
हिरो
ए नको बाबा जा.
छत्री दुरुस्ती करणारा.
सगळ्या
अरे बापरे, प्रतीक प्रतीक.
म्हणजे आता दोरे द्यायला पाहिजे.
तांब्याच्या कापसापासून कापूस
कापूस पासून गादी वगैरे. हा हे भरते बांगड्या.
हा, कासारी कासरणीचं घर आहे. तुमच्या काही आपण असं आमच्या लहानपणी आम्ही असलं पिक्चर बघायचो याच्यात.
फटाफट पिक्चर नाही का?
हा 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 नाही, आम्ही मी काही तर अनुभवलाच नाही.
हम्म. का कारण तो तो लहान आहे माझ्यापेक्षा.
हा, आमच्या वेळेस होतं लहानपणी, आम्ही लहानपणी आमच्या लहानपणी हो बाजारपेठा, हो
तू पाहिलाय का हा?
हा,
भाजीपाला वगैरे शेतातून आणलेलं बघ, बायकांच्या हातात पिशव्या
तू पाहिलाय हा?
माझ्या खूप आधी होता पण तो.
बघ.
हा, बाजार कट्टा वगैरे पण आहे.
शेवया करणाऱ्या स्त्रिया पूर्वीच्या काळी शेवया कशा करायच्या.
हात शेवाया. हा.
हम्म. ते लहान बाळ लेकरं पाळणा घर ते कसं दाखवलंय बघ.
हो ना.
हुबेहूब नाही का?
हो, खरंच आहे.
बायका कामं करतात, लेकरं रडत मागं.
<laughs> आई आई म्हणते मला हात शेवाया करता यायच्या म्हणे.
हो.
असं शिकली होती ती. चला, हे पाय गाढवाच्या याच्यावरती सामान ओझे वाहण्यासाठी.
हा, सामान काय. हम्म. हो, लहान बाळाला कशी आंघोळ घालायची छोटं बाळ.
हा.
आणि इकडं त्या दही ताक कसं हे होतं.
हा हा हा.
हम्म. त्या काळात गाडगी मडकी, पूर्वीची भांडी.
हो.
चला डोळे, छोटे मोठे डोळे चला.
चला चला, छोटे मोठे डोळे चला. हा, गोंधळ.
मला वाटते
अवतार बघ कसा झालाय, थकलेला दिसतो सगळे.
पाथर दगडापासून
हा, ते जात वगैरे.
जात जात दगडी वस्तू बनवणं आणि कोळ्याचं जाळं बनवणं, मासे पकडणं.
हा, कुंभार.
कोळीन बघ,
हो.
कुंभाराचं घर, गाडगी मडकी बघ किती व्यवस्थित छान. खेळ खेळ
खेळ खेळत आहे म्हणते फू बाय फू. त्यांच्या बांगड्या पण कशा रिअल वाटताय.
किती छान खेळतायत ना. हे बघ छल्ला वगैरे किती सुंदर, पैंजण बघ.
हो.
बघ अलंकारांना किती महत्व होतं पूर्वीपासून.
हो.
अशी अलंकाराने भरलेल्या स्त्रिया त्या सुंदर दिसायच्या लक्ष्मीच्या.
चांदीचे आहे चल्ला.
मॅडम, मी सांगा, पण व्हॉल्यूम हळू करा. दहा लोक ऐकतात बाहेर.
हो ना, यांना पैंजणावर किती ठसठशीत सुंदर दिसतं.
ऐकू दे ना त्यांना पण जसा प्रकाश
हो.
पदर बघ नॅचरल कसं ओढलेला.
सुंदर आहे.
ती बाई बघ ना कशी
एकदम सजून धजून चालली आहे.
काही पण शिवाजी महाराजच आहेत का ते?
वेशभूषा केली, वेशभूषा केली आहे.
हा,
हे सगळे खेळ दाखवलेत ना.
आवाज कट करा.
घोड्याची नाही का ते करून असं खेळ खेळायचं.
तानाजी माणसं.
नाही हो.
अरे मग काय खेळ खेळ
खेळ आहे सगळे बाबा हे.
इथं मध्ये ना हे होता ना त्याच्यामध्ये त्या त्या रथाचा कृष्ण बनला होता तो सारथी.
हो का?
हा,
क्या रे कुठे आणि?
चौथीला असताना.
तिकडे होतो, आजी आजीकडे होतो तेव्हा.
ए इकडे
हा काय, अरे वा.
आणखी पूर्वीच्या काळी काय म्हणते, पूर्वीच्या काळातलं सगळं आहे ना, आधुनिक काळातलं काय आहे का?
नाही काही नाही, बरोबर आहे तुमचं.
पूर्वीच्या काळी लहान लेकरं.
आहे का परत चालूच पूर्वीच्या काळी.
अहो, पूर्वीच्या काळी हा शब्द महत्वाचा आहे. फोटो कसे काढायचे,
हा फोटो पण काढताय.
नाक टोचायचे कसे बघ ना.
अहो इकडनं एक्झिट नाही जाता येत.
हो. <laughs> आता हे बघा रथ, रथाला कसे ओढताय बा लोक.
जबरदस्त आहे.
हा आ प्रतीक, बाहेर जायला रस्ता कुठून आहे?
हे काय इथून
त्यांची पोरं बाळ
हे बाई नवरी चालली मुलगी बैलगाडीतून जायचे. किती बाय करते बा. दिवाळी आहे बहुतेक, मस्त आकाशकंदील वगैरे लावलाय.
अरे एवढं मोठं घर बांधलं आता.
वतनदार आहे ना ते, वतनदारांचं घर असंच राजे राजवाड्यांसारखं असायचं. किती सुंदर आहे बघ,
हम्म.
मस्त, मधूनही छान असेल तर. चल प्रतीक आपण जाऊ.
इकडनं नाही अरे बाई, इकडनं रोड आहे का?
अरे रस्ता आहे ना ते जायला, इकडे ये. वतनदारांचं घर बघ.
असं फिरून.
अहो इथे बघा किती सुंदर आहे आई.
अगं तिकडनं डायरेक्ट एक्झिट जायचंय. चल इकडनं इकडनं.
हो हो आली आली.
अरे इकडनं जायचं अगोदर आपल्याला.
हे बघा आली, एकच मिनिट.
इकडे
ते वतनदार बसले होते ना.
त्यांचं कुलकर्ण्यांचं घर आलं बाबा.
जोशी आहे ब्राह्मणाचं घर.
हे ना
इकडे इकडचं काढ, इकडलं
आतमध्ये ब्राह्मणाचं ते ज्योतिष बघते, पंचांग बघतात.
सरक रे थोडासा. हा मस्त. आणि तुळशीला, तुळशीची पूजा करताय. जोशीचं घर.
पाय राहते.
चालू आहे अजून.
किती वाजले?
साडेसात पर्यंत असतो. सहा पन्नास झाले.
साडेसहा पर्यंत सांगितलं.
हा रिअल फोटोग्राफर वाटतो. आत्ता संपलं आमचं सगळं पाहून मस्त वाटलं. किती वेळ लागला आपल्याला?
बघ ना आता आपण सहा पाचला आलो असेल.
आता किती वाजले?
सहा पन्नास
सहा पन्नास.
बापरे, दोन तास तरी जागले साधारण. पावणे दोन, दोन तास.
एवढं होतं का मोठं?
हो, दोनशे रुपये वसूल झाले.
हम्म. दीड दीड तास तर लागला आपल्याला.
घर बघा आता. हा दीड पावणे दोन तास चांगला आहे तो पण.
आई म्हणली की दीड तास लागतो म्हणून. अजून फिरलं असतं ना अडीच तास लागले.
आपण जास्त टाइमपास नाही केला, बरोबर पाहिलं.
हा.
हम्म.
हो नाही काय
<laughs> त्या मानाने काही टाइमपास नाही केला.
तिथे एक फोटो काढ एक छान.
हो, हे बघ प्रतीक, खरं कुत्र आहे. <laughs>
इकडे फोटो काढतो.
थांब रे, मला एकदा घर दाखवू दे.
एक तिचा माझ्याकडे एक असाच एक.
हम्म, दे रे, दे इकडे.
हा आम्ही आता ना कोल्हापूरच्या इथल्या कनेरी मठात आलेलो आहे. आणि आम्हाला इथं सगळं बघायचं आहे की कुठं तिकीट घर वगैरे. आम्ही दोन दोन ठिकाणी विचारलं.
अबोल हे बघ,
फोटो काढतो बघ मागून. मला खरोखर रिअल वाटला माणूस, म्हटलं मागून रिअल वाटलं.
रिअल वाटतंय पण.
अरे खरंच म्हटलं खरंच फोटो काढतोय. तिकीट मला वाटलं ते मुलगा पडला म्हणून.
हो, आवाज आला त्याचा चिठ्ठीचा.
हा तर तर एका व्यक्तीला किती रुपये लागले?
दोनशे रुपये.
हा
हे एवढं छान आहे बघण्यासारखं म्हणून मी म्हणलं.
बघू आता दोनशे रुपये वर्थ it आहे का नाही, कारण मला तर एवढी काही इच्छा नव्हती म्हटलं दोनशे रुपये खर्च करून जायचे. बघू वर्थ it असेल तर चांगलं आहे. भुलभुलैया बघायचं असेल तर शंभर रुपये म्हणे, सॉरी पण वीस.
आतमध्ये आतमध्ये गेले ना दोनशे वसूल होते.
हो ना, ठीक आहे.
त्याला गुरुकुल म्हणायचं.
गुरुकुल
हा गुरुकुल
गुरुकुल म्हणायचे.
जे दिलंय ना.
व्यासनी महाभारत.
हा व्यास ऋषी महाभारत लिहिलंय. हे बघ त्यांनी दाखवलं ना.
हम्म.
त्यांनी नाही का कण कण ऋषी पृथ्वी कणाकणांनी बनलेली याचा शोध लावला महर्षी कणाद.
हा हा हा.
ते का नाही गव्हाचे कण वेचून आणून ते वापरायचे. तेव्हा ते सांगितले महर्षी कणादांनी की हे पूर्ण पृथ्वी हे कणाकणांची बनलेली आहे.
इकडं बघ ना, हिचं काय तोंडाकडे काढते?
अहो ते ज्ञान देत आहे म्हणजे सांगताय ना म्हणून.
ज्ञान देत आहे ना.
काय रे
नारद मुनी
नारद मुनी, तू तर तू नारद मुनी सारखाच रोल प्ले करतो.
का बरं?
आग लावणे.
हा,
<laughs>
पाणी वगैरे येतं रिअल मध्ये.
मग आता कावर बंद आहे?
पावसाळा नाही ना, पावसाळा
विष्णू शर्मा नावाचे हे होते की ते सगळ्यांना संस्कृत शिकवायचे.
हा हा हा.
कशाही पद्धतीचे विद्यार्थी असले तरी सहा महिन्याच्या आत ते विद्या संपादन करायचे, असे त्यांचा लौकिक होता.
हो का?
गार्गी नाही, पूर्वीच्या काही गार्गी, मैत्रेयी, लोपामुद्रा अशा विद्वान स्त्रिया होत्या की नाही, त्यातली गार्गी अत्यंत विद्वान स्त्री होती, म्हणून हल्ली मुलींचे नाव गार्गी, मैत्रेयी, लोपामुद्रा असे ठेवतात.
हा पेंटिंग केलंय चांगलं आहे पण.
विद्वान स्त्री.
किती मोठ्या गुफा आहेत. हे एका मागून एक, एका मागून एक. खाली बघत राहा.
विद्यावान ती बघ बाई, नाक ता दातावर पडशील, दात आत जातील.
हे बा. हा आणि तू हसशील, आणि तू हसशील तेव्हा.
हा, डान्स करतात ना ऑब्विसली. पायात बघ ना, घुंगरू आहे.
हा डान्स करताय बरोबर. वा प्रतीक वा, काय ऑब्झर्वेशन आहे तुझं.
काश मैंने तुम पे ऑब्जर्व किया.
हे बघ ना, म्हणजे मग काय केलं असतं तू? तुझं तर संधी गेलेली ती.
क्या करना है, बाण फुटलेला आहे.
नाही त्यावेळेस त्यावेळेस तू डोळे बंद करून ठेवले होते. हे बघ हे, व्यायाम हे करून दाखव, हे करून दाखव. डेअरीमुळे तिथपर्यंत पोहोचणार नाही. <laughs> हो का टाकणार मी एवढं काय त्याच्यात.
हे नको टाकू व्हिडिओ मध्ये.
आईना पण हसवलं, इतकं ओरिजिनल बोलली मी.
खाली खाली बघ, उतार. अबोली इथं कधीच जमणार नाही.
कोणाला हे का हे हे मला तरी जमेल, तुझ्या डेअरीमुळे तुला ते जमणार नाही.
हे कधीच नाही. काय संबंध तुला
हे करून दाखव तू, हा व्यायाम करून दाखव हा.
आहे काय अवघड नाही माझ्यासाठी. बॅडमिंटन मध्ये करायचं नाही.
हम्म.
अरे हा तुझ्या डोक्याला तर लागू शकत नाही.
हो काही फायदे असतात, काही फायदे असतात तुमचे तुमच्या.
खाली बघ.
खाली बघा. हा
तू पण खाली बघ आधी, तू खाली बघ मग आम्हाला सांग.
हे काय इथे
रिकामी जागा, चला पुढं.
इथे बसू शकते मी आणि मी ध्यान.
इकडे ये.
लक्ष्मणा धाव, लक्ष्मणा धाव असं.
थांब एक मिनिट थांब. त्यांना जाऊ दे, त्यांना वाटेल कोण.
बघा ही स्वतःला बिंडोक म्हणणार.
माझा फोटो फोटो हे हे बघ, इथे मी ध्यान धारणा करते. माझ्यासाठी जागा ठेवली. माझं नाव इतिहासात कोरलं जाणार आहे.
ए बोल बच्चन, चल लवकर.
आ, माझं नाव इतिहासात कोरलं जाणार आहे. सत्यम वैष्मी.
एका तासात बघायची गोष्ट तर दोन तास लागणार तुझ्यामुळे आता. बघू नको, चल पुढं.
दोन तास लागणार आहे.
बडबड करते ही मुलगी, काय सांगायचं.
काय एकलव्याने ते शिक शिकला म्हणून अंगठा कापून घ्यायला सांगितला त्यांना.
हा बरोबर
काय म्हणतात मला गुरुदक्षिणा म्हणून अंगठा.
त्यांनी गुरुदक्षिणा म्हणून अंगठा दिला, मागितला की तो त्यांचा अर्जुन हा लाडका शिष्य होता, त्यांना श्रेष्ठ हे करायचं होतं म्हणून त्यांनी ह्याला एकलव्याला अंगठा मागितला गुरुदक्षिणा म्हणून.
हा हा बाई, यांनी बघितलं आणि या गुरुजींनी त्यांना गुरुदक्षिणा मागितली. त्यांच्या गुरुजींचं नाव काय होतं?
अं?
त्यांच्या गुरुजींचं त्यांनी
गुरु द्रोणाचार्य.
करतोय.
बंद नाही करायचं.
हा बोल.
द्रोणाचार्य ऋषींनी सांगितलं होतं अंगठा.
अरे बापरे, सुचलं तुला, आठवलं.
मग मला आठवतं.
हे बघ,
हे
राम
हे बघ, शबरी शब
बघ,
लक्ष्मण,
शबरीची बोर,
ए इकडं
हा बोर पण दाखवली,
रामाला बोर ते राम येणार म्हणून मग तिने बोर तयार ठेवले असतात.
राम लक्ष्मण.
वर ठेवलेलं असतं तिथे.
उष्टी केलेली.
प्रत्येक बोर गोड आहे की नाही बघून ती रामाला आंबट लागायला नको म्हणून ती
हे बघ मोर पण.
हम्म.
हे झाड तर असे प्रतीक अप्रतीक इकडं हे झाड
हे काय आपण मोरच आहे, हिरवा मोर. आज मला खूप त्रास देते, इतकं डोकं खाते आज, एवढी ड्राईव्ह केली मी आज.
आकाशातले तारे मोजत. हे बघ बघ बरं, हे कोणते शास्त्रज्ञ आहेत.
वराहमिहीर.
हा
कुठला ग?
हा
हा तरी जमू शकतो तुला, यात काही त्रास होत नाही.
एवढं जमत हो. काय झालं?
हम्म, मस्त आहे, छान, सुंदर.
गोपाल कृष्ण.
एकही व्यायाम प्रतीक करू शकणार नाही.
हे बघ ना, चूल,
तू तुझं बघ, मला नको सांगू.
चरक चरक ऋषींच्या काळामध्ये बघ ना,
तुझं मी रिव्हील करा सगळं, रिव्हील करेल सगळं.
चपरे.
हा.
पाटा वरवंटा, हे बघ ना, हे कोणकोणती साधनं वापरायची ते सगळं दाखवलं. चूल, चुलीवर कसं हे करायचं पूर्वीच ते वर नाही का गाडगं मडकं, हे पक्षी कसे झाडावर बसलेत बघ ना.
हा हा
पोपट दिसतोय का पलीकडे? दोन पोपट आहेत.
हम्म.
लाईट लावला, लाईट लावल्यावर दिसते.
हा पोपट दिसले दिसले. हे काय? हा पहा पोपट.
हा.
दोन पोपट आहेत.
तिची चिमणी उडाली फुल.
ठीक आहे, दोन पोपट उभे आहेत. पूर्वीच्या काही बघ, गार्गी, मैत्री, लोपामुद्रा कशा ह्या मदत करायच्या.
बापरे,
ऑपरेशनचं तंत्र तेव्हापासून आत्मसात होतं. ते ऋषीमुनी कसे
सुश्रुत.
सुश्रुत, हा बरोबर. त्यांनी हे केलेलं होतं डॉक्टर कीचा ह्याच ते ऋषी आहेत ते. वेद चिकित्सा.
मस्त केलंय पण इकडे तर गाडलंच डायरेक्ट.
गाईज, आम्ही ना मठ पाहायला आलोय आणि इथे सगळे ऋषीमुनी आणि त्यांनी काय काय केलंय ते सगळं लिहिलेलं आहे. आम्ही सगळं ते बघतोय.
इकडे.